काय करतीये?
नन्नीला हरभरे खायला घालती.
त्याला नाही आवडले, बघू तोंड त्याचं. नाही आवडलं ना नल्लू? लल्लू नाही आवडलं ना लल्लू?
आवडले ते.
बघू कसं खाते गुट्टू गुट्टू. बसून खायला घाल, घशात अडकल त्याच्या. बसून खायला घाल जरा पिकू.
तो बसलाच आहे.
तू बस. बघू काय करते.
खेळतोय.
अजून काय काय करतो?
तो असा हसतो.
कसं?
असं.
अगं बाई, एवढं छान असतं.
असं हसतो. तर
आणि अजून काय काय खातो तो? त्याला काय काय आवडतं बाळूला?
व्हेजिटेबल्स, व्हेजिटेबल्स आणि चपाती, भाजी, भात असं काय तर हेल्दी आवडतं त्याला.
हा. आणि नाही नाही पण करतो. काय काय करतो दिवसभराचा?
तो नाही नाहीच करत नाही. त्याला नाही नाही आवडत नाही फक्त.
अय्यो, का ग?
त्याला नाही नाही आवडत नाही, कारण की त्याला कोमट पाणी आवडतं, माझ्यासारखंच.
हा, अजून सांग ना त्याचं दिवसभर काय करतो काय नाही, त्याचं जर रुटीन सांग. त्याचं नाव काय, तो काय करतो, तो तुझं कोण आहे?
नन्नू सुधीर कांबळे.
<laughs> ते का आपण नाव ठेवलंय? कारण तो आपला फॅमिली मेंबर आहे. नाही काही गरज नाही की नन्नू सुधीर कांबळे ठेवायची, तो आपला तरी पण फॅमिली मेंबर आहे.
तरी त्याचं असंच नाव असणार आहे, नन्नू सुधीर कांबळे.
आणि तो तुझं कोण आहे?
माझा छोटासा पिल्लू.
तुझे पिल्लू आहे. आणि काय काय करतो? त्याला करमत नाही ना जर संध्याकाळी तू त्याला देवाऱ्यातून घेतलं नाही तर कसं रुसून बसतो, तिकडं तोंड करून बसतो, काय पण पाडतो.
असं.
कसं कसं दाखव इकडं थोडं दाखव ना कसं.
असं.
लगेच तोंड वाकडं करतो ना, आणि लगेच काय काय पाडतो ना देवाऱ्यामधलं खाली.
असं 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 काय पण पाडतो.
रुसतो ना. आणि काय म्हणतो तुला? खेळायला घे.
हा, असं म्हणतो, खेळायला घे ना मला, मला बोर होत आहे, मी रुसेन. हा, असं म्हणतो.
हा, मग? मग तू काय करते?
किती क्यूट आहे हो ना.
आणि तू त्याचे कपडे का काढलेत सगळे? त्याला थंडी वाजेल ना.
त्याला गरम वाजेल ना.
आता त्याला नवीन ड्रेस आणणार आहे आपण, आहे ना?
कधी?
ते आणू ना. त्याला विचार कुठल्या कलरचा आवडतो.
तुला कुठल्या कलरचा आवडतो? मलाच माहिती आहे, त्याला मोरपंख कलरचा आवडतो.
हो.
मोरपंख कलर.
वाव, अजून त्याला काय काय आणायचं विचार.
एक मोरपंख डोक्यावरती लावायला एक कवच.
मुकुट मुकुट.
हा, मुकुट, त्याची लंगूट, त्याला एक नवीन ड्रेस.
हा, तू तर त्याची लंगूट बिंगूट सगळी काढून टाकली.
त्याची लंगूटच, त्याची बासुरी, हा बासुरी, त्याची बासुरी हरवली.
कुणी हरवली?
मेरे पास थी, पर वो कहाँ चली गई?
तुमने गुमा दी.
ये.
क्यों?
मैं कितने समय से उसे ढूंढने की कोशिश कर रही थी.
तो फिर कहाँ गई बांसुरी नन्नू की? इसलिए वो गुस्सा है तुमसे.
ना.
इसलिए बात नहीं कर रहा, इसलिए नहीं खेल रहा.
करता करता.
तुमने कहाँ गुमा दी उसकी बांसुरी?
उसे हमने भी ये बांसुरी आई ना, आज की आज ही लानी पड़ेगी, नहीं तो तेरी खेर नहीं.
ए, मेरी खैर नहीं. तुमने गुमा दी, मैं क्यों लाऊंगी? तुम लाओ.
मैं क्या हूँ?
आणि मध्येच काय हिंदी आले आपलं. <laughs> अजून काय करतो? त्याला काही गाणं बिणं येतं का नाही?
नाही, त्याला गाणंच येत नाही.
भजन बिजन येतं का तुला बाळकृष्णाचं?
ते तर नसतंच.
असतं की. मला किती भजन येतात. मैं आरती तेरी गाऊं ये राधे कुंज बिहारी मैं निज.
येतं की तुला.
तुला येतं का? मला किती भजन येतात बाळकृष्ण. त्याला छान वाटतं लल्लूला त्याचं भजन गायल्यावर. अजून एक आहे, मला आठवत नाही अजून एक. तुला आठवतं काय?
नाही.
बाळकृष्णाचं? तेरी छवि अनोखी देखी ना ऐसी होगी, तेरी छवि अनोखी देखी ना ऐसी होगी, मैं निज निज निज, असंच काहीतरी ना. किती छान, त्याला छान वाटतंय.
तो नाचत बसला.
त्याला आवडतं मग.
<laughs> टॉइंक.
चला आता जाऊन देत, बाय कर.
बाय.
नीट धर त्याला, पडन तो. त्याचे हालच करतीयस.
बाय कर.